आणा. निंगूत ताई सांगलं, ताई सांगत आलती आया की कापत कापत आलती, पण बोलली की आगरी जपाला पजल. पण विचार करा, एक काल असा होता तेव्हा आगरी बोल्यावर लोका कापाची, म्हणजे क ह र या बोल्यावर बाकीच्यांच्या दाऱ्यांच्या हजामत व्हायची. आणि एक काल असा बघायला भेटतं, पण याचे पुरं अजून बेकार काल बघायचा नसल तर तिथे राजू दादा पजल. म्हणजे संत सावळाराम महाराजांची ही भूमी आहे. म्हणजे मी भिवंडीशी आल्यावर कशेलीशा त्या डोंबिवली बोललं तर बोलायचे बाबा नको असा विचार करायची. पण आज डोंबिवलीला काही झाला दादा तर मला फोन करतात, दादा यो प्रश्न उचल. म्हणजे क परिस्थिती झाले. आज सावळाराम महाराजांच्या नावाने आम्ही ढोके इकडं जिवंत स्मारक तयार करायचा विचार करत होतो, तेव्हा पहिल्यांदा दादा आले एका फोनवर, आगरी भवन. फक्त संकल्पना सांगली, दुसऱ्या दिवशी दादाचा फोन आला, जाहीर झाला आगरी कोली भवन. आणि मी बीजा काही सांगत नाही, दिबा आहेत आपले लोकनेते, दिबांचा आपल्याला वारसा लागलेला आहे. कसा बघायला गेलो तर दिबांचा वारसा म्हणजे मी सांगतो की 12.5% त्यांनी आपल्याला तत्व मिळवून दिलं जमिनीच्या मोबदल्यात जमीन. पण तो वारसा कोण चालवायचा? म्हणजे आम्ही 2015 पासून प्रयत्न करतो की आगरी समाजाला चेहरा मिळाला पाहिजे, तो मिळाला तो दिबांच्या नावाने. पण नंतर विचार केला, आता आगरी समाजाला, आगरी कोळी भूमिपुत्रांना चेहरा मिळाला समाजाचा तो दिबांचा, पण आता कोण ह? कोण? एकच वादा. म्हणजे मी त्याच्या प्रचाराला नाही आलो, ती गरज नाही, मला वाटत नाही ती गरज ह. पण खरा सांगा, पहिल्यांदा जेव्हा म्हणजे आम्ही पंचमहाभूतांनी जरी दिबांची मुवमेंट, दिबांची चळवळ उभारली असली तरी पक्षाचा काहीच विचार न करता पहिल्यांदा जो आमदार आले ते आमचे राजू दादा होते. यो झाला दिबांचा प्रश्न. आमचे इथे रतनदादा आहेत, आमचे आपल्या समाजाचे पूजनीय संत सदानंद बाबा, बालयोगी सदानंद बाबा यांचे डोंगराचा प्रश्न होता. दादा कोण आला? राजू दादा. कवरी आमदार आली इकडची विचारपूस करा ना, मग सांगा मला ही गोष्ट परत व्हल का? दादा नसला तर व्हल का? म्हणजे विचाराचं आता मला बरेच जण बोलतात यो सर्वेश तरे चाकालते, पण जी बैरी आहे ना त्यांना चाकलून सांगायला लागतं.
कारण की आता दादा मी सांगतो, इथे आमची डॉक्टर शोभाताई आहे, इथं मधुकर दादा आहे, तिकडे दयानंद दादा आहे, अशी बरीच जी समाजांची चळवळीला उभी असताना ती मला दिसत नाही चेहरी, म्हणजे चळवळीन काम करणारी. पण जेव्हा समाजाचा प्रश्न येतो तेव्हा आवरी जण असली ना तर मग उपऱ्यांची दानत क, म्हणजे कोणाला दहशत करायची गरजच क. आज म्हणजे मी परत भाषेवरच येतो ताई, कारण की आपण आपली भाषा सोडली तर या आपली दहशत खपली. आता परत यांना सांगायला लागेल कहर, तेव्हा समजल कहर, म्हणजे ती कहर केल्याशिवाय काही होणार नाही. आणि त्याचे मुलं जास्त काही बोलत नाही, ऑलरेडी भुका लागलेली आहे आणि सगळ्यांच्या तोंडावर दिसते. आमचे उदय दादा बिजा 5 मिनिटं सगळ्यांनी बोला, या सांगण्यानेच 15 मिनिटं घालवली, त्यांची काही चुकी नाही, पण एक तो त्यांना बोलायचंच असते. पण या सगळे याच्यात मला पुन्हा एक विनंती करायची आहे, काही पण असू दे, तुमचा राजकीय स्टँड कंचा पण असू दे, तुमचा राजकीय नेता आवडता कंचा पण असू दे, पण मना खात्रीशीर तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा समाजाचा प्रश्न असतं तेव्हा योच माणूस असतं, बाकी सगळं साहेब असतान गायब. म्हणजे तो आगरी समाजाचा पण विचार करतं, भूमिपुत्रांचा पण विचार करतं आणि आमचे धर्माचा पण विचार करतं. जय श्रीराम,
जय श्रीराम.
या वेगळी सांगायची गरज नाही. दादा बोलताना कोणी कोणी नोटीस केला का मला माहित नाही, पण मी बघला दादा भावनिक झालेले. दादा भावनिक कला झाला, कारण की यो समाजाचा प्रश्न आणि यो समाजाचा प्रश्न हातांशी गेला ना मग उत्तरा 5 वर्षानंतर, मग 5 वर्ष उत्तराच आपल्याला आपल्याला शोधायला लागतील कया गेली 5 वर्षा. म्हणजे एकतर मला बाकी कोण आमदारांच्या बद्दल माहीत नाही, बोलायचा नाही, पण या खरा दादानी पूर्ण सांगला नाही, म्हणजे दादाचं काय असेल, पण भिवंडीन पण समाजाचं वर्चस्व कोणी खपवायला घेतले सांगायची गरज नाही. कल्याण डोंबिवली कोणी खपवायला, म्हणजे आता तो दादा मी थोडासा हे करता, आपल्याला 10 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवलेली व्हायरल झाली, पण परत एकदा शातान आल्यान भाताची कणसा यांचे त्यांचे माघारी आगरी माणसा ना निवडून आल्यावर तू कंचा ना मी कंचा, म्हणजे यो प्रचार झालता. म्हणजे महापौर आपला होत नाही आवऱ्या वर्ष झाली, यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कर. आता जर आमदार झाला नाही ना आपला तर मग बातच सोरा. दादा मी तुम्हाला विनंती पण करता, तुम्ही निवडून येणारच आहे, येवाचाच, पण याच्या पुढं इकडचा आमदार पण आपला, आपला इकडचा महापौर पण आपला असला पाहिजे.
आवराच बोलताव, म्हणजे बोलायला पक्का ह. आमचे महाराज आहेत विनीत महाराज, सगळ्या चळवळीच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे आता ही प्रचार सभा एक प्रकारे त्याचं वलन जरी यायला असला तरी मला वाटतं इकडची जी बसलेली लोकं आहेत ना, ती सगळी सामाजिक क्षेत्रांची लोकं आहेत, कोणीच प्रचाराला आलेली नाही. तो प्रचार जरी झाला असला, कारण की आमचा माणूस कोणतरी बोला ताकाला दिला भांडा लपवायचा नसते. हाव, आम्ही राजू दादा बरोबर हाव. क यात बातच क, दुसरी तिसरी बात नाही. आम्ही हाव आमच्या भूमिपुत्राजवळ हाव, आम्ही आमच्या आगरी माणसाजवळ हाव, कट्टर आगरी माणसाजवळ. भूमिपुत्रांचा एकच वादा. धन्यवाद. जय आगरी, जय भूमिपुत्र, जय दिबा.